नृसिंहवाडीतील विकासाच्या दृष्टीनं सत्ताधारी श्री गुरुदत्त ग्रामविकास आघाडीचा कारभार योग्य पद्धतीनं सुरू आहे. गेली 3.5 वर्ष सत्तेत असणाऱ्यांनी किती विकास कामं केली हे जाहीरपणे सांगावं. आम्ही 6 महिन्यात किती कामं केली हे जनतेला माहीत आहे. जे पोकळ बोलतात आणि विकासाच्या थापा लावतात त्यांनी विकास कामाबाबत बोलू नये. भाजपसारख्या देशात एक नंबर पक्षाच्या नावाखाली पत्रकार परिषद घेऊन सत्ताधारी गटावर बिनबुडाचे आरोप करत आहेत. नृसिंहवाडी सरपंच, उपसरपंच व सदस्य बहुमतानं जनहिताची कामं करीत आहेत. मात्र काही विघ्नसंतोषी लोक निवडणुका जवळ आल्यानं नाहक आरोप करत सुटलेत, असं नृसिंहवाडीचे उपसरपंच रमेश मोरे यांनी सांगितलं.
दत्त महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र नृसिंहवाडीत आज दत्तराज ग्रामविकास आघाडीच्या सत्ताधारी गटाकडून आज पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. विरोधकांनी जे आमच्या सत्ताधारी गटावर जे काही आरोप केलेले होते त्या आरोपांचं खंडन करण्यासाठी आज आम्ही ते जमलेलो आहोत. त्यांनी पहिला मुद्दा पेयजलचा मांडलेला होता. पेयजलच्या 2014 साली पेयजल योजना कार्यान्वित झाली होती. त्यानंतर 2019चा पूर असेल, 2021चा पूर असेल, दोन पूर खाल्ल्यामुळं प्रचंड गाळ साठलेला होता. पाण्याला कुजल्यासारखा वास येत होता. काही लोकांचं म्हणणं असं होतं की गटरीचं पाणी मिक्स होऊन पाण्यातून येते अशी कायम तक्रार असायची आणि आम्ही तिथं कायम जात होतो. पण नंतर कळालं की ते गाळ साचून कुजून वाळू कुजून ते पाण्याला घाण वास येत आहे आणि त्याच्यावर काम करणं गरजेचं होतं. 2021 सालापासून पाणी पुरवठा व स्वच्छता वित्त आयोगातून काही फंड खर्च करायचा शिल्लक होता 21 सालापासून, तो आम्ही खर्च करण्याचं तिथं ठरवलं आणि त्या मेकॅनिकलला बोलवून घेऊन जे किचकट काम होतं, अगदी मेंदूतलं जसं ऑपरेशन करावं त्या पद्धतीनं ते पेयजलचं काम होतं. चार माणसाच्या म्हणजे पाचव्या माणसाला तिथं उभारता येत नव्हतं. अशा कठीण परिस्थितीत महिनाभर ते गाळ काढलेला आहे. जिथं पायपा खराब झाल्या त्या पायपा बदललेल्या आहेत, कुठल्या मशिनरी बदलायला लागत होत्या त्या मशिनरी बदलल्या आहेत, वाळू गोकाकवरून आणून वाळू घातलेली आहे आम्ही. अगदी अगदी पूर्ण क्षमतेनं आता पेयजल योजना व्यवस्थित चालू आहे. आज जर म्हटला ट्रायल बेसवर तुम्हाला जर 24 तास जर पाणी सोडून दाखवा म्हटला तरी पण आमची आता तयारी आहे ट्रायल बेसवर. दुसरा मुद्दा आहे विकास कामांच्या बाबतीत, म्हणजे खाजगी प्लॉटमध्ये मुर्मीकरण केलं किंवा हे चालू आहे अशा पद्धतीने त्यांनी आरोप केले होते. कुठेही खाजगी जागेत कुठेही केलेलं नाही. ग्रामपंचायतीच्या हिताच्या दृष्टीनं आम्हाला 2.5 एकर पार्किंगसाठी आम्ही शेतजमिनी पुलाकडच्या घेणार आहोत. रस्ते रजिस्टरला ती नोंद आहे रस्ता आणि त्या रस्त्यावरच आम्ही काम चालू आहे आणि जे तयार जसे शेतकरी तयार होतील त्याच्यावर आम्ही काम करत चाललेलो आहे. 250 ते 300 गाड्या तिथं लागण्यात आमचं हे होणार आहे विषय.
आणि बाकीचा मुद्दा, आता केसरकर साहेबांचा जो फंड आलेला होता त्या फंडाच्या दृष्टीनं म्हणजे जे कामकाज चालू होतं, ज्या ज्या ठिकाणी म्हणजे पाईपा घालणे आवश्यक होतं, पाणी निचरा करण्यासाठी जे जे आवश्यक लागणार होतं ते तिथं तिथं आम्ही पंचायत समितीचे जे डेप्युटी इंजिनियर आहेत त्यांना विश्वासात घेऊन बोलवूनच आम्ही ते काम केलेलं आहे. कुठल्याही पद्धतीचा भ्रष्टाचार किंवा सगळे आरोप हे बिनबुडाचे आहेत. एक एक गावात जर तुम्ही बघितला तर 8-8 दिवस पाणी येत नाही, 2 दिवसानं पाणी येतंय, 4 दिवसानं पाणी येतंय, अशी परिस्थिती नाही. आम्ही काम करत करत एक टाइम पाणी सोडलेलंच आहे आणि 24 तास पाणी एक दिवस ट्रायल बेसवर सगळ्यांना बोलवून, समविचार सगळ्या लोकांना बोलवून आम्ही सोडून दाखवणार आहे.
मागील 3 वर्षातील दत्तराज आघाडीच्या काळात यावर कोणतंही काम झालं नाही. आम्ही फेब्रुवारी 2024ला सत्तेत आल्यावर हे काम करायचं ठरवलं, मात्र पुढे पूर परिस्थिती निर्माण झाल्यानं हे काम करता आलं नाही. तीव्र उन्हाळ्याच्या आधी हे काम आम्ही पूर्ण करून घेतलंय. आमच्यावर आरोप करणारे श्री संजय शिर्टीकर हे मागील 3 वर्षापासून पेयजल विभागाचे अध्यक्ष आहेत. त्यांनी या कामाबाबत त्यांच्या आघाडीची सत्ता असताना लक्ष घालणं अपेक्षित होतं, मात्र ते यात अपयशी ठरल्यानं व हे काम आम्ही हाती घेतल्यानं त्यांना त्यांचा पोटशूळ उठलाय. हे भारतीय जनता पार्टीच्या बॅनरखाली पत्रकार परिषद घेऊन नृसिंहवाडी शहराध्यक्षांनी भाजपचंच नाव बदनाम केलंय. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा सबका साथ सबका विकासचा नारा असताना देखील विकास कामाच्या आड येण्याचं पाप शहराध्यक्षांनी केलंय. ग्रामपंचायत स्तरावरच्या निवडणुका ह्या गटातटाच्या असतात, यात पक्षीय राजकारण कुणीही आणू नये. तसं झाल्यास पक्षाचा शिस्तभंग म्हणून आम्ही त्यांच्यावर पक्षश्रेष्ठींकडे तक्रार करणार आहोत, असं उपसरपंच रमेश मोरे, सरपंचपती रमेश सुतार यांनी सांगितलं. यावेळी शिवराज जाधव, जनार्दन कुमठेकर, महादेव पुजारी, विनायक काळे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.
पातळीवर निवडणूक होत्या, त्यामुळे येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून निव्वळ विरोधकांची स्टंटबाजी आहे आणि गेल्या 3.5 वर्षातला कारभार आणि आता 7-8 महिन्यातला कारभार हा लोकांच्या जनतेसमोर आहे. 6 महिन्यात जे कामं एवढी फास्ट चालू आहेत, विकास निधी मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि जे पर्यटन याच्यातून निधी मंजूर झाला होता, केसरकर साहेबांच्या फंडातून निधी झाला होता, त्याला अनुसरूनच ग्राम फंडातून निधी खर्च करण्यात आला आहे. आणि आमचे नेते धनाजीदादा जगदाळे, माजी यशवंत सरपंच यांच्या मार्गदर्शनाखाली नरसिंहवाडीतली विकास कामं त्यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या गतीनं आणि व्यवस्थित निपक्ष निर्भीड लोकशाही पद्धतीनं कुणालाही अडचण न आणता कामं सुरू आहेत. आणि विरोधकांनी येणारी निवडणूक बघूनच स्टंटबाजी केली आहे, यात कोणतीही तत्वबाजी नाही आहे. त्यांना स्टंटबाजी करायची असेल तर अजून 6 महिने आहेत, अजून आम्ही कामं थोडी करतो आणि मग त्यांनी स्टंटबाजी करावं, एवढंच मी याबाबत सांगणार आहे. विरोधी आणि सत्ताधारी सगळ्यांनी मिळूनच सर्व ग्रामस्थांना विश्वासात घेऊनच कामं केले जातात. आता गावात जे कॉन्क्रीटचं काम चालू आहे, दुकानाचे पेट्याचं काम चालू आहे, ते सगळ्या व्यापाऱ्यांना ग्रामस्थांना विश्वासात घेऊन चालू आहे. कुठल्याही लोकशाहीनंच काम चालू आहे, हुकुमशाही आणि दादागिरी कुठली नाही. हे निव्वळ निव्वळ येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लोकांचं दिशाभूल करायचं काम चालू आहे विरोधकांकडं आणि ह्याला जनता काय भूल थापाला या बळी पडणार नाही.